जी. जी. बिराजदार मेमोरियल हॉस्पिटल लातूर यांच्या वतीने लोहारा शहरात निशुल्क वंध्यत्व सल्ला व मार्गदर्शन शिबीर रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी सकाळी 10पासून श्रीगिरे हॉस्पिटल लोहारा येथे आयोजित केले आहे. विशेष म्हणजे मूलबाळ होण्याच्या स्वप्नपूर्तीसाठी आता सुवर्णसंधी आता आपल्या लोहारा शहरामध्ये उपलब्ध होणार आहे. तसेच मूल न होणाऱ्या जोडप्यांना सवलतीच्या दरात आता IVF शक्य. या शिबिरात डॉक्टर अण्णासाहेब बिराजदार, स्त्रीरोग दुर्बीण शस्त्रक्रिया व वंध्यत्व निवारण तज्ज्ञ हे महिला पुरुषांच्या विविध आजारावर, अनेक समस्यावर मार्गदर्शन करणार आहेत. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रीगिरे हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार मित्रांनो, मी doctor Annasaheb Birajdar, director, जी. जी. बिराजदार मेमोरियल हॉस्पिटल, जुनी आदर्श कॉलनी, औसा रोड, लातूर. आपण येत्या 18 मे रोजी रविवारी लोहारा, जिल्हा धाराशिव, श्रीगिरी हॉस्पिटल या ठिकाणी आपण वंध्यत्वावरती मोफत सल्ला व मार्गदर्शन शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरामध्ये सर्व लोहारा तालुक्यातील व आजूबाजूच्या खेडोपाड्यातील सर्व वंध्यत्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. हे शिबिर हे पूर्णपणे मोफत असल्यामुळे जास्तीत जास्त रुग्णांना सवलतीच्या दरात आपण पुढील ट्रीटमेंट आपल्या जी. जी. बिराजदार मेमोरियल हॉस्पिटल लातूर येथे करणार आहोत. पुरुष वंध्यत्वाचे जे रुग्ण आहेत, ज्यांना लैंगिक समस्या आहे, शुक्राणूंची संख्या कमी आहे किंवा शुक्राणू पूर्णपणे शून्य आहेत, काही स्त्री रुग्ण आहेत ज्यांना गर्भपिशवीचे आजार आहेत, गर्भनलिका बंद आहेत, गर्भपिशवीमध्ये पडदा आहे, गाठ आहे, स्त्रीबीजांची संख्या फार कमी आहे किंवा पीसीओडीचा प्रॉब्लेम आहे ज्यामुळे पाळी अनियमित आहे. काही स्त्री रुग्ण असे आहेत की ज्यांना रिपीटेड IUI किंवा IVFची ट्रीटमेंट फेल जात आहे. तर अशा सर्व रुग्णांनी या वंध्यत्व शिबिरामध्ये सहभाग नोंदवावा व पुढील ट्रीटमेंटसाठी लातूर येथील जी. जी. बिराजदार मेमोरियल हॉस्पिटल येथे नावनोंदणी करावी.